शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा गलांडे आज आपण पुणे गुलटिकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता तर आज आपण पुणे गुलटिकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहे ते पाहूया पंचवीस नऊ दोन हजार चोवीसचे चे पाहू गवार तीस ते पन्नास रुपये भेंडी दहा ते वीस रुपये टोमॅटो पस्तीस ते चाळीस रुपये वटाणा शंभर ते एकशे वीस रुपये घेवडा तीस ते चाळीस रुपये दोडका पंचवीस ते चाळीस रुपये मिरची पंचवीस ते पस्तीस रुपये भोपळा दहा ते पंधरा रुपये काकडी आठ ते दहा रुपये हिरवी काकडी आठ ते दहा रुपये फाफडा पंचवीस ते तीस रुपये कारले आठ ते वीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर दहा ते वीस रुपये कोबी दहा ते बारा रुपये वांगी वीस ते पंचवीस रुपये ढोबळी तीस ते पन्नास रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा सत्तर ते शंभर रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर चार ते सात रुपये जोडी मेथी आठ ते दहा रुपये जोडी शेपू पाच ते आठ रुपये जोडी पुदिना चार ते सात रुपये जोडी बीन्स वीस ते तीस रुपये भुईमुखिंग चाळीस ते पन्नास रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट पंधरा ते वीस रुपये डेमसे दहा ते पंधरा रुपये आले चाळीस ते पंचावन्न रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा